पाहू शकताय उन्हाळा कांद्याचं बियाणं टाकलेलं आहे आणि जवळपास पंच्याण्णव ते शंभर टक्के उतार झालेला आहे. मग नेमकी ह्या वर्षी मी माझ्या शेतामध्ये कोणत्या बियाण्याची लागवड पेरणी करणार आहे आणि कांद्याचं भरघोस उत्पादन मिळवणार आहे, तर मंडळी यंदा लावावंच लागतंय आपल्याला मणगंगाचा गुलाबी कांदा. होय शेतकरी मित्रांनो, भरपूर शेतकरी मला म्हटले फेसबुक असेल, इंस्टाग्राम असेल आणि यूट्यूबवर देखील कमेंट्स केल्या की मागील माझ्या व्हिडिओमध्ये मी जे बियाणं टाकत होतो तर तुम्ही कोणतं बियाणं टाकलंय, आम्हाला देखील टाकायचं. पण मी त्यांना सांगू इच्छितो, आपल्याला ह्या वर्षी हे जे काय मणगंगाचा गुलाबी आहे ना, हाच कांदा लागवड करणं गरजेचं आहे. कारण इथून मागे आपण दोन पत्ती तीन पत्ती पाहिल्यात, पण चार पत्ती कांदा असणार हे जबरदस्त बियाणं मार्केटमध्ये आलेलं आहे. जवळपास मागील तीन वर्षापासून हे मार्केटमध्ये आहे आणि ह्या वर्षी माझ्याकडे आलेलं आहे. मी ह्या वर्षी याचा वापर केलेला आहे आणि रोप पाहू शकता, तुम्हाला दिसत असेल झूम केल्यानंतर अशा पद्धतीने एकदम जबरदस्त डौलदार आलेला आहे. म्हणून शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, कांदा पिकाची लागवड करत असताना आता यामध्ये काही पॉझिटिव्ह काही निगेटिव्ह देखील कमेंट्स आहेत. काही शेतकरी म्हणतात की कांदा परवडतोय का, कांदा लावायलाच परवडत नाही, त्याला बाजारभावच नाही. पण त्यामागील दुसरी एक पॉझिटिव्ह कमेंट्स अशी आहे जी मी सांगतो तुम्हाला, फुकट विकू पण कांदा पिकू, असं आपण कांदा लागवड उत्पादक शेतकरी आहे. जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी milind bhor, कांदा लागवड उत्पादक शेतकरी, स्वागत करतो तुमचं milind bhor आपल्या परिवारामध्ये शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, मी इथून मागे जी काही कांदा पिकाची शेती करत आलेलो आहे ती माझ्या शेतामध्ये विथ प्रॅक्टिकल माहिती तुमच्यासमोर घेऊन येण्याचा प्रयत्न करत असतो. म्हणूनच कांदा पीक घेत असताना शेतकरी काय करता, घरगुती बियाणे याचा वापर करत असता. त्याचबरोबर काय करत असता की काही आपल्या जवळपासच्या शेतकऱ्यांकडनं बी बियाणं घेत असता, ओळखीकडनं बियाणं घरगुती बियाणं घेत असता. पण हे घेत असताना त्यांचा त्यावर खात्रीशीर विश्वास जडलेला असतो आणि मणगंगाचा देखील शेतकऱ्यांना हा विश्वास जडलेला आहे. काही शेतकरी ह्या वर्षी ही व्हिडिओ पाहून पुढच्या वर्षी देखील ह्या कांद्याचा विचार करणार आहात आणि मी तर सांगतो ह्या वर्षी ही जे कोणी शेतकरी माझे व्हिडिओ पाहत असेल त्यांनी हा कांदा करणं गरजेचं आहे. आता याची खास वैशिष्ट्य थोडीशी तुम्हाला सांगायची झाली, कारण मी ह्याच वर्षी तुमच्यासमोर करतोय आणि येणाऱ्या काळात टप्प्याटप्प्यानुसार ह्या कांद्याच्या व्हिडिओ तुम्हाला हार्वेस्टिंगपर्यंत बघायला मिळणार आहे. लक्षात घ्या, सोयाबीन निघाल्यानंतर आपण जो साठवणुकीचा चाळीमध्ये कांदा करतो तर हा मणगंगाचा गुलाबी कांदा जवळपास आठ ते नऊ महिने चाळीमध्ये टिकतो, लक्षात घ्या. त्याचबरोबर एकशे वीस दिवसामध्ये हार्वेस्टिंगला येतो, म्हणजे साडेतीन ते चार महिन्यामध्ये तयार होणारा कांदा आहे. मार्केट असेल तर आपण विकू शकतो, मार्केट नसेल तर आपण चाळीमध्ये ठेवू शकतो. चाळीच्या काही तुम्हाला व्हिडिओ यामध्ये दिसत असते. आता लक्षात घ्या, यामध्ये सांगायचं झालं तर एक समान आकाराचे कांदे आपल्याला बघायला मिळतात. विशेष म्हणजे जी आपण म्हणतो की साठवणूक बाराखीमध्ये चाळीमध्ये गेल्यानंतर जी कोजळी पकडते ना, ही अतिशय कमी प्रमाणात, म्हणजे कोजळी येतच नाही. सोड रोग तर अजिबात येतच नाही, कारण आपण आधीच ऑलरेडी बुरशीनाशक कीटकनाशक चाळीमध्ये टाकत असतो, जसं सल्फर वगैरे टाकत असतो, याने देखील कलर यायला मदत होते. आणि ऑलरेडीच याला कलर असल्यामुळे ज्यावेळेस आपण साठवून ठेवणार आहे तर अधिक मात्रामध्ये कलर यायला सुरुवात होते. निश्चितच शेतकरी मित्रांनो, सरासरी तुम्हाला सांगायचं झालं तर ह्या कांद्याचं वजन एकशे पन्नास ते एकशे साठ ग्रामपर्यंत झालेलं आपल्याला बघायला मिळतं. विशेष म्हणजे जो काही रोग आहे लक्षात घ्या, आपण लागवड कधी करणार आहोत? सोयाबीन निघाल्यानंतर मिनिमम नोव्हेंबरच्या कालावधीमध्ये, डिसेंबरपर्यंत लागवड करतोय, जानेवारीमध्ये पण लागवड करतोय आपण. एकंदरीतच जो लेट खरीप म्हणतो आपण यामध्ये लागवड करू शकतो आणि रब्बीमध्ये तर हमखास दर्जेदार उत्पादन मिळवून देणारा हा मनगंगाचा गुलाबी कांदा आहे. आता एकरी बियाणं किती घ्यायचं तर एकरी तीन किलो मिनिमम बियाणं होतं, पण लक्षात घ्या वातावरणामधील होणारा बदल यामुळं जमिनीमध्ये हानिकारक बुरशी असेल, जास्त पाऊस असेल किंवा पाणी साठत असेल, डोंगर उतारे ढाळी जमीन निवडायचीच आपल्याला, पण तरी पण जर पाऊस वगैरे जास्त झाला असेल तर मी म्हणतो पाच किलो बियाणं घ्या, थोडे पैसे जाऊ द्या, पण माल जर क्वालिटी बाज आपल्याला काढायचा असेल आणि उत्पादन भरघोस मिळवायचं असेल तर यंदा मनगंगाचा गुलाबी कांदा लावायचा. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, माझ्या शेतामधील प्रॅक्टिकल माहिती मी तुमच्या समोर देण्याचा प्रयत्न करतो. येणाऱ्या काळात टप्प्याटप्प्यानुसार माझी कांदा रोपवाटिका कशा पद्धतीने तयार झालेली आहे याच्यावर देखील मी व्हिडिओ घेऊन येण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि जवळपास माझं टार्गेट आहे पस्तीस दिवसामध्ये कांदा रोपवाटिका तयार करायची, तीही मनगंगाच्या गुलाबी कांद्याची. त्यासाठी वेळच्या वेळी फेसबुकवर असेल, इंस्टाग्राम असेल आणि यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल नक्कीच सबस्क्राईब करून ठेवायचं आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांमध्ये व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रयत्न करायचा. आता एक खास सांगतो तुम्हाला, मी हे कांदा बियाणं घेतलेलं आहे, तुम्हाला देखील घ्यायचं असल्यास कसं घ्या, स्क्रीनवर मी काही नंबर दिलेला आहे त्यावर अवश्य फोन करा. घर बसल्या मागवा, तुमच्या जवळ कृषी सेवा दुकानामध्ये मागवा, महाराष्ट्रातून कुठून आपली व्हिडिओ पाहत असाल प्रत्येक कृषी सेवा दुकानामध्ये जा, माझी ही व्हिडिओ दाखवा, तो फोन आहे तो फोन दिला आहे त्यावर फोन करायला सांगा आणि बियाणं घरपोच मागवायला विसरू नका. धन्यवाद. जय जवान, जय किसान.